कुणाल कामराच्या वादग्रस्त व्हिडिओनंतर द हॅबिटंट स्टुडिओचं स्पष्टीकरण. कंटेंटमध्ये आमचा संबंध नाही, मात्र आम्हाला दोषी ठरवलं जात आहे. कुणाच्या भावना दुखावल्या असल्यास माफी मागतो. मुंबई हॅबिटंट स्टुडिओच्या आतमध्ये पुन्हा तोडक कारवाईला सुरुवात. मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून कारवाई करण्यात आली. शिवसैनिकांनी तोडफोड केलेल्या द हॅबिटंट स्टुडिओमधील सूचनेपर्यंत कुठल्याही बुकिंग्स घेणार नाही, हॅबिटंटच्या व्यवस्थापनाचा निर्णय. उद्धव ठाकरेंवर महायुतीचे नेते ज्या पद्धतीनं बोलतात त्यावेळी प्रोत्साहन दिलं जातं, मग एखाद्यानं व्यंगात्मक पद्धतीनं खरी परिस्थिती मांडली तर आक्षेप घेतला जातो, वैभव नाईकांची टीका. कुणाल कामराच्या गाण्याचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार निलेश लंकेंकडून निषेध. अशा पद्धतीने एखाद्या नेत्याबद्दल आक्षेपार्ह गाणं किंवा वक्तव्य करणं चुकीचं. कुणाल कामरा विरोधात शिंदेंची शिवसेना ठाण्यात आक्रमक. शिंदे यांच्या शिवसेनेच्या वतीनं टेंभी नाक्यामध्ये आंदोलन. नाशिकमध्ये कॉमेडियन कुणाल कामरा विरोधात शिंदेंच्या शिवसेनेचं आंदोलन. पोस्टरवर लाथा मारत कामरा विरोधात केली घोषणाबाजी. इंडिया गॉट लेटेंटमध्ये केलेल्या गैरव्यवहाराबद्दल पश्चाताप होतो, असं पुन्हा होणार नाही. समय रैनानं महाराष्ट्र सायबर सेलसमोर चूक केली मान्य. फहीम खानचा जामिनासाठी नागपूरच्या सत्र न्यायालयात अर्ज. प्रकरणावरील पुढील सुनावणी एक तारखेला पार पडणार. नागपूर हिंसाचारातील आरोपी फहीम खान आणि अब्दुल हाफिज यांच्या घरावरील तोडक कारवाईस न्यायालयाची स्थगिती. पंधरा दिवसात उत्तर सादर करण्याचे नागपूर खंडपीठाचे राज्य सरकार आणि पालिकेला निर्देश.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.